कुर्डूवाडी पंचायत समिती बनली सत्ताधाऱ्यांची प्रचार यंत्रणा व गर्दी जमवण्याचे साधन. वंचित बहुजन युवा आघाडी उतरणार रस्त्यावर. आज रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जनसन्मान रॅली करमाळा येथे काढण्यात आली होती. सदर जनसन्मान रॅली कार्यक्रम हा पक्षाचा खाजगी कार्यक्रम असताना पंचायत समिती कुर्डूवाडीचे गटविकास अधिकारी यांनी मात्र चक्क अकलेचे तारे तोडलेले दिसून येतात. चक्क उपमुख्यमंत्री अजितदादांच्या जनसन्मान रॅलीत महिला बालकल्याण विभागाच्या अंगणवाडी सेविका सक्तीने गाड्या भरून कार्यक्रमास पाठवल्याचे उघड झाले आहे. टेंभुर्णी येथे झालेल्या सभेस व करमाळ्यातील सभेला गाड्या भरून अंगणवाडी सेविका पाठवल्या गेल्या आहेत. त्यामुळे राजकीय कार्यक्रमासाठी शासकीय कर्मचारी पाठवून गटविकास अधिकारी सुळे साहेब यांनी शासनाची फसवणूक केली आहे. त्यामुळे जोपर्यंत संबंधित महिला बालकल्याण विभागाचे प्रमुख व त्यांना आदेश देणारे गटविकास अधिकारी यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत सोमवार दिनांक 30/9/2024 पासून रोज कार्यालयीन कामकाजाच्या वेळेस हलगी नाद आंदोलन करण्याचा इशारा यावेळी वंचित बहुजन युवा आघाडी तालुकाध्यक्ष जितुभाऊ गायकवाड यांनी दिलेला आहे. सदर निवेदन देण्यासाठी पक्षाचे माजी माढा तालुका अध्यक्ष MD Sable, माजी तालुका उपाध्यक्ष अमोल सुतकर सह शहरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.